नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. आमचा प्रश्न अवास्तव होता का? नाही आर्य, असं नाही. स्मृतिकारांनी, शास्त्रकारांनी आपल्या ग्रंथात नमूद केलंय की ती पतीच्या संपत्तीची उत्तराधिकारी असते, तिचं स्त्रीधन असतं. याज्ञवल्क्यांनी दुष्चरित्र स्त्रीला कोणतेही अधिकार देऊ नयेत असं म्हटलंय. अत्री आणि देवल ऋषींनीही व्याभिचार करणाऱ्या स्त्रियांना समाजबाह्य ठरवलंय. तेव्हा पूर्णतः परतंत्र असलेली दुष्चरित्र स्त्रीला कोणतं स्वातंत्र्य तिला अधिकाराने घेता येणार आणि कोणता लोकसमाज तिला देणार? काही शास्त्रांचा तू योग्य अभ्यास केला नाहीस असं दिसतंय प्रिये. काही शास्त्रात असं लिहिलंय, प्रतिमास होणाऱ्या रक्तस्रावामुळे ती पूर्णतः शुद्ध झालेली असते. तेव्हा मधुवंतीचे नेत्र आषाढ मेघ होऊन प्रवाहित होऊ लागले. कालिदासांनी तिला स्नेहाने जवळ घेतलं. तिचं सांत्वन करीत ते म्हणाले, हे चारुगात्री, तू गंगे इतकी मनाने पवित्र आहेस. देहाचा भोग आणि मनाचा आनंद यातलं अंतर तुला ज्ञात आहे. पुढे तीच विषय बदलण्याच्या उद्देशाने म्हणाली, ऋग्वेद काळात समाजसेवा करणाऱ्या स्त्रियांसंदर्भात मी वाचत होते. अनेक ठिकाणी नेतृ हा शब्द आलाय. ती राजकीय नेतृत्व करत नसेल कदाचित, परंतु समाजव्यवस्थेत त्यांचा सहभाग असावा असे अनेक उल्लेख ऋग्वेदाच्या उषाच्या संदर्भात मिळतात. सत्य आहे, ऋग्वेद काळात ज्ञान, विज्ञान, कृषी, धन, नीती, संस्कृती, शास्त्रनिर्मिती, जनहित, मांगल्य, अहिंसा अशा अनेक बाबतीत विचार केलाय. राजसभेत असणाऱ्या अमरसिंहांनी अमरकोशमध्येही 12 प्रकारच्या भूमीच्या प्रकारांचा उल्लेख केलाय. वराहमिहिरांनी आपल्या बृहदसंहितेत वर्षा ऋतूचं आगमन, वातावरणाची स्थिती, पृथ्वी, सागर, आकाशस्थिती ह्याचंही वर्णन केलंय. महाराजांनी राजसभेतल्या रत्नांची निवड सुयोग्य आहे म्हणतात, ते असत्य नाही. त्यात आपण एक आहात आर्य. वस्तुतः रत्न ठरावं असं कार्य अद्यापि हातून घडलं नाही. कदाचित त्यांनी आमचं भविष्य विचारून आमच्याकडून काही कवित्व प्रगट होईल असा विश्वास ठेवला असावा. मधुवंती उठली, त्यांचा हात धरीत म्हणाली, आज आमच्या देवमंदिरात चलावं. तिने त्यांना मंदिरात घेऊन आली. मनोमन म्हणाली, नाही झाला विवाह तरी चालेल, परंतु या जन्मी त्यांचा सहवास घडू दे. पुढचा जन्म असेल तर मला हवं तर दासी म्हणून त्यांच्या सहवासात असू दे. श्रीकृष्णासह राधा देवमंदिरात विराजमान होती. चंदन गंध दरवळला होता. दीपमालिकांनी देवमंदिर उजळलं होतं. खरंच पुढचा जन्म असेल तर आम्हाला मधुवंती पत्नी म्हणून हवी आहे, कालिदास मनोमन म्हणाले.
मधुवंती, पुढच्या सप्ताहात आम्ही काश्मीरला प्रयाण करणार आहोत. शिवपार्वतीला तुझी इच्छा सांगतो. तुला ज्ञात आहे मधुवंती, स्मशान वैराग्य आणि कठोर ब्रह्मचर्य पालन करणाऱ्या शिवशंकराचा विवाह कुठे झाला ते? हरिद्वारासमीप असलेल्या हिमराजाची ती कन्या कनखला, तिचा विवाह झाला आणि कैलास हे निवासस्थान असणाऱ्या भूतनाथ गणनाथ असलेल्या शिवशंकराचा हिमालय परिसर म्हणजेच नितांत रमणीय एकांत प्रदेश, तिथून आलेत शिवशंकर. किती अद्भुत, किती अगम्य असा तो हिमालय प्रदेश. ती त्या परिसरात पोचल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तिच्या स्कंधावर हात ठेवीत म्हणाले, द्वाराबाहेर पाऊल टाकताना म्हणाले, देवी मधुवंती, तोवर श्रीमद भगवद्गीतेचा अर्थ भोजपत्रावर लिहून काढ. तू भाष्यकार आहेस. वीणावादिनी मधुवंती, तू जीवनाची संगीतकार आहेस. ज्याने तुला हे सार दिलं त्या श्रीकृष्णाचं तू स्मरण कर. भगवद्गीता वाचताना तू आम्हालाही स्मरण करणार नाहीस. त्याच्या विश्वरूपात स्वतःलाही विसरशील. तिने मौन होकार दिला आणि ते बाहेर पडले. उज्जैनीच्या क्रयविक्रय केंद्राच्या मार्गावरून सम्राट चंद्रगुप्तांचा रथ चालला होता. कालिदास सुवर्णाकाराच्या एका केंद्रात मधुवंतीसाठी काय घेता येईल याचा विचार करीत होते. कालिदास दिसताच रथ थांबला. आम्ही महाकालेश्वर मंदिरात निघालोय, तुम्हीही या, सम्राट चंद्रगुप्त म्हणाले आणि रथ पुढे गेला. सायंकाळचा रम्य समय. कितीतरी दिवसांनी ते मधुलिकाकडे जाणार होते. काश्मीरच्या प्रवासाची तयारी झालीच होती. पुढच्या 2 दिवसातच निघायचं होतं. त्वरेने निघाले होते. जाताना मधुवंतीसाठी कंठासाठी काहीतरी रत्नमाला करून घ्यावी हा विचार करून कालिदास क्रयविक्रय केंद्र असलेल्या प्रभागात आले होते. परंतु आता त्यांना सम्राटांनी आमंत्रित केल्याने मंदिरात जाणं क्रमप्राप्त होतं. आज काही विशेष तर नाही, त्यांच्या मनात आले. ते मंदिरात पोहोचले तेव्हा रथ मंदिर परिसरात असलेल्या उद्यानाजवळ उभा होता आणि सम्राट चंद्रगुप्त बकुळ वृक्षाखाली बसले होते कालिदासांची प्रतीक्षा करीत. यावं कवी महाशय, आम्ही मंदिरात निघालो नव्हतो, असंच मनात आलं आणि येतं असंच मनात कधी कधी. आम्ही कवी नाही तरी एकांत आम्हाला प्रिय आहे. आम्हाला तर कधीच असं वाटलं नाही की ह्या तुमच्या एकांत क्षणीही आपण आम्हाला आमंत्रित केलं. आपण तर इतके व्यस्त असता की आम्हाला नाही वाटत की कधी आपण स्वतःसाठी काही करता. सत्य आहे, वैभव संपन्न सम्राटालाही एक मन असतं. त्या मनाच्या सप्त पाताळात काहीतरी दडलेलं असतं. हे कुणाला कसं कळणार? त्यालाही त्याच्या स्वतःच्या मर्यादा असतात, त्यालाही सुखदुःख भावना असतात. हे कळत नाही कुणाला. राजकीय घटना, युद्ध, प्रभावतीचा विवाह, कुमारांचा विवाह या दिसणाऱ्या घटना आहेत, परंतु राजकर्त्यालाही संवेदनशील मनही असतं. ह्याकडे कुणाचं प्रत्यक्ष महाराणींचंही लक्ष नसतं.
कालिदासांनाही इतरांप्रमाणे चंद्रगुप्तांच्या मनाची कल्पना आली नव्हती. तेही विस्मयाने आणि स्नेहाने त्यांच्याकडे पाहत होते. महाराज, सत्य सांगतो, आपल्या मनाची कल्पना आम्ही कधी केली नव्हती. विचारू नये, पण असं काय घडलं आपल्या मनाविरुद्ध? प्रभावतीचा विवाह वाकाटक वंशात झाला तर ते एक साम्राज्य, तेही महत्त्वपूर्ण साम्राज्य गुप्त वंशाशी जोडलं जाईल, हा आमचा विचार आम्ही महाराणींना सांगितला. तेव्हा त्या म्हणाल्या, आर्य, आपण आपल्या साम्राज्य विस्तारासाठी प्रभावतीला का जोडता? तिच्या मनात कोण आहे याचा विचार केलात का तुम्ही? अखंड एकसंध भारत करण्यासाठी तिचं स्वयंवर न करता, तिला विचारात न घेता असा विवाह प्रस्ताव तिच्यासमोर का न्यावा आपण? सांगा कालिदास, यात आमचा कोणता स्वार्थ आहे? आम्ही विदर्भात जाऊन आलो. महाराज रुद्रसेन यांच्याकडून साम्राज्य विस्तार पाहून आलो. आपला त्यांच्याशी परिचय होता? नाही. आम्ही दक्षिण पथातल्या साम्राज्याचं अवलोकन करण्यासाठी गेलो तेव्हा आम्हाला काही सैनिकांनी पाहिलं. आम्ही सांगितलं, अरण्यात आम्ही चक्रावलो आणि इथवर आलो. रुद्रसेन युवक आहेत, साम्राज्याचे अधिपती आहेत. अशा वेळी सत्ता हस्तगत करण्यापेक्षा संबंध दृढ केल्यास दक्षिणेतलं एक विशाल साम्राज्य गुप्तवंशाशी जोडलं जाईल, म्हणून आम्ही. पण हे महाराणींना मान्य होत नाही आहे. कालिदासांना असले काही प्रश्नच पडले नव्हते, आलेलेही नव्हते समोर. परिवारच नाही, समस्याही नाही. सुखाच्या कल्पना केवळ रात्रीपुरत्या आणि आनंदाच्या कल्पना शब्दातून भोजपत्रावर उतरवण्यासाठी. काय बोलावं त्यांना सुचेना. महाराज, आपण आपल्या पित्याबद्दल सांगणार होतात. कालिदासांनी विषयाला नवा आयाम दिला. आमचे पिताश्री सम्राट समुद्रगुप्त महान होते. त्यांचा आदर्श आमच्यासमोर आहे. त्यांनी लिच्छवीचं राज्य महासत्ताक असल्याने त्यांची कन्या कुमार नागाजी आमची माता आहे तिच्याशी केलं. कारण फक्त साम्राज्य विस्तार. आणि ते बोलत गेले जे कालिदासांना कधीच ऐकायचं होतं. गुप्तवंश सुरू झाला श्रीगुप्तापासून. चंद्रगुप्त मौर्य यांनी त्या काळात राजगुरू आर्य चाणक्यांच्या सांगण्यानुसार काही प्रांताधिकारी नियुक्त केले होते. नंतर श्रीगुप्ताचे पिता पुष्पगुप्त यांची राष्ट्रीय म्हणून नियुक्ती केली होती. त्यानंतर कुषाण वंशाच्या पतनाच्या काळात उत्तर भारतात प्रांताधिकारी असलेल्या पुष्पगुप्ताच्या पुत्राने म्हणजे श्रीगुप्ताने स्वतःला स्वयंघोषित राजा म्हणून घेतलं आणि राज्य तयार केलं. त्यानंतर घटोत्कच राजा झाले. त्यानंतर साम्राज्याचा विस्तार आणि विचार केला गेला, परंतु कुषाण, वाकाटक, शक प्रबळ असल्याने त्याची सत्ता तेवढ्यापुरती सीमित झाली. परंतु महाराजाधिराज ही उपाधी सार्थ करणारा एक महापराक्रम त्यांनी केला. साम्राज्य विस्तार आणि प्रशासन याची व्यवस्था केली. पाटलीपुत्र ही राजधानी करून प्रांताधिकारी नेमले. त्याच काळात लिच्छवी साम्राज्य सामर्थ्यशाली असल्याने त्यांनी लिच्छवी वंशाच्या कुमारनागाशी विवाह केला.
दोन्ही सामर्थ्यशाली राज्य एकत्र आली. त्यांच्या चलनात ज्या सुवर्णमुद्रा आणल्या त्यावर महाराज चंद्रगुप्त आणि कुमार नागाचं चित्र आहे. पूर्वेपासून वंगदेशापासून उत्तर भारत, अयोध्या, प्रयागपर्यंत त्यांचं साम्राज्य विस्तारलं गेलं. सम्राट चंद्रगुप्त सांगत होते. संध्याकाळ उद्यानात प्रकाश सावल्यांच्या क्रीडेत निमग्न होती. ते उठले आणि क्षिप्रा तटाकडे निघाले. कालिदासही उठले. चालता चालता सम्राट एकदम म्हणाले, तुम्हाला अन्यत्र तर जायचं नव्हतं ना? त्यांच्या बोलण्यातलं मर्म जाणूनच कालिदास म्हणाले, महाराज, कितीतरी मास उलटले तुमच्या मुखातून गुप्त वंशाचा पूर्वकाळ ऐकायचा होता. तो आज ऐकतोय. याच्या इतका आनंद दुसरा नाही. इतका काळ आपल्यासोबत आम्हाला मिळतोय हे आमचं परमभाग्य. ते दोघे चालत राहिले. क्षिप्रेच्या विशाल जलौघात उतरत्या संध्याकाळचं धूसर वातावरण होतं. क्षितिजावर संध्येच्या प्रासादात सूर्यदेव विश्रामासाठी त्वरेनं निघाले होते. रातराणीचा उमलता बंध घेऊन समीर लहरी लहरीतून अवखळ शिशूप्रमाणे नर्तन करीत होता. कालिदास, आमचे पिताश्री सम्राट समुद्रगुप्त यांच्याबद्दल आम्हाला अत्याधिक आदर आहे. ते कवी होते, वीणावादक होते, साहित्यात त्यांची रुची होती. वीर योद्धाशास्त्र पारंगत स्वरूप सुंदर बलदंड असे ते सात्विक वृत्तीचे होते. रसिकही होते. विरोधाभास वाटावा अशा प्रवृत्तीचे होते. त्यांचा विवाह केवळ राज्यविस्तारासाठी कुमारनागाशी झाला. आजही ते दोघे नाहीत, परंतु त्यांचे संपूर्ण संस्कार आमच्यावर झाले. प्रचंड दान त्यांनी केली, सुवर्ण रजत मुद्रा काढल्या, अश्वमेध यज्ञ केले. काय केलं नाही हाच प्रश्न आहे. आणि आपला विवाह? कालिदासांनी मध्येच विचारलं. पराक्रमाने ध्रुवस्वामिनीला पाटलीपुत्र नगरीत आणलं. ती एक प्रीतिकथा आहे, तशीच एक शौर्यकथाही आहे. महाराज, सांगावं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.